हर हर महादेव. कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेले श्री शंकर महादेवाच्या अनेक जागृत देवस्थानांपैकी असणारं श्री उत्वेश्वर हे देवस्थान. त्या यात्रेनिमित्त जात असताना रघुवीर घाटातून हा प्रवास करावा लागतो. दरम्यान पहाटेची वेळ असल्याने सकाळ सकाळ सुंदर असं सूर्योदयाचं पाहून आम्ही त्या परिसरात थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढचा प्रवास चालू केला. श्री उत्वेश्वर देवस्थान हे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं एक जागृत देवस्थान आहे. दरवर्षी पौष पौर्णिमेला तिथे यात्रा भरली जाते. आम्ही त्या ठिकाणी पोचल्यानंतर आमच्या स्टॉलचं सामान या रोपवे मार्ग मार्फत मंदिर परिसरामध्ये पोचवलं आणि पायऱ्यांनी मंदिरामध्ये गेलो. यावर्षी मंदिराला सुंदर अशी मंदिराची प्रतिकृती बसवण्यात आलेली होती. संपूर्ण मंदिराच्या आतमधील भाग हा सुंदर अशा फुलमालांनी सुशोभित करण्यात आलेला होता. या ठिकाणी आपल्याला शिवलिंग पाहावयास मिळत आहे. मंदिर परिसर यावर्षी देखील ग्रीन मॅट तसेच रेड कार्पेटने पूर्ण आच्छादित केलेला आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत होत आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची इथे दक्षता घेण्यात आली होती. दरम्यान दर्शनानंतर आम्ही आमचं रोपवेमध्ये टाकलेलं सामान उतरवून घेतलं व ज्या ठिकाणी आमचा स्टॉल लावायचा होता त्या ठिकाणी ते शिफ्ट केलं.
सर्वांच्या सहकार्यामुळे एका तासाभरामध्ये आम्ही आमचा स्टॉल पूर्णपणे उभा केला. त्यानंतर आलेल्या भाविकांसाठी माननीय मंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून भंडाऱ्याची व्यवस्था केलेली होती. मी आणि पप्पा दोघांनी जाऊन त्या ठिकाणी त्याचा लाभ घेतला. गेल्या वर्षीपासून ही सेवा त्यांच्यामार्फत आलेल्या सर्व भाविकांसाठी चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांना त्याचा खूप मोठा लाभ होतो. यामध्ये पुलाव, शिरा आणि पाणी बॉटल असं प्रत्येक भाविकाला देण्यात येते. भंडाऱ्यानंतर सर्व टीम कामाला लागलेले आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. सर्व तयारी झाल्यावरती घरून आलेली चपाती भाजीवर देखील सर्वांनी सर्वजण येथे आपल्याला खाताना दिसत आहेत. या सर्व तयारीमध्ये सायंकाळ होऊन गेली होती व स्टॉल सुरू करण्याची वेळ झाली होती. त्यानंतर संध्याकाळी स्टॉल सुरू करण्यात आला. त्याचबरोबर आजूबाजूला इतर देखील अनेक दुकाने वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथे पाहावयास मिळत आहेत. त्याचप्रमाणे यात्रेसाठी आलेले भाविक मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. मंदिर कमिटीमार्फत या यात्रेनिमित्त ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आलेले होते. भाविक मोठ्या आवडीनं आपल्याला त्याचा आनंद घेताना या ठिकाणी दिसत आहेत. त्याचबरोबर सुंदर अशी विद्युत रोषणाई संपूर्ण परिसरामध्ये रात्रीच्या वेळी आपल्याला इथे या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यामुळे मंदिर परिसर पूर्ण असा प्रकाशमय झालेला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे मन मंदिराच्या आतमध्ये देखील सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली होती. त्यामुळे मंदिराचं रूप अजूनच खुलून दिसत होतं. त्याचप्रमाणे भाविक आपल्याला इथे दर्शन घेताना दिसत आहे. सुंदर अशा विद्युत रोषणाईमुळे मंदिराच्या मंदिराचा परिसर खूपच सुंदर असा पाहावयास मिळत आहे. त्यानंतर पहाटे श्री उत्वेश्वराच्या विवाहानंतर ह्या यात्रेची सांगता होत असते. तर त्या विवाहासाठी पालख्यांचं प्रस्थान या ठिकाणावरून विवाहाच्या ठिकाणी होत असताना आपण पाहू शकता. भाविक मोठ्या श्रद्धेने पालखीसोबत जाताना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. खूप सुंदर आणि आनंदमय असं हे दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. या विवाहासाठी खास करून खूप मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात. त्या विवाहासाठी खूप मोठ्या संख्येने लोकांची गर्दी. हा विवाह सोहळा आटोपून पुन्हा पालख्या मंदिराजवळ आणल्या जातात आणि त्यानंतर आलेले भाविक आपल्या आलेल्या ठिकाणावरती मार्गस्थ होत असतात. आम्ही देखील पहाटे निघण्यापूर्वी पुन्हा एकदा श्री उत्वेश्वराच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं व आमचा परतीचा प्रवास सुरू केला. सर्व साहित्य रोपवेने पुन्हा एकदा खाली पाठवण्यात आले. रोहित, सिद्धू, सुजल यांनी देखील रोपवेमध्ये बसण्याचा आनंद घेतला.
सर्व साहित्य खाली पोचवल्यानंतर ते सर्व गाडीमध्ये भरल्यावरती आम्ही देखील आमचा पुन्हा परतीचा प्रवास चालू केला. श्री उत्वेश्वराला दंडवत करून आम्ही मार्गस्थ झालो. दरम्यान या ठिकाणी येण्यासाठी एका नवीन रस्त्याचं तयार करण्यात आलेला आहे, जो उचाट मार्गे मंदिर परिसरामध्ये येतो. या मंदिरा रस्त्याचं काम अजून चालू आहे. आम्ही आरव या गावी पोहोचल्यावरती तेथील श्री प्रकाश शिंदे यांना भेटून त्यांना विनंती केली की आम्हाला बोटिंग करायची आहे, तर त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं व कोयना बॅकवॉटरमध्ये माझ्याबरोबर संपूर्ण टीम देखील ह्या सफरीचा आनंद घेताना आपल्याला इथे पाहावयास मिळत आहे. हा देखील एक वेगळा आणि अविस्मरणीय असा क्षण आम्हाला या ठिकाणी अनुभवायस मिळाले. त्याचबरोबर प्रकाश शिंदेकडून आम्हाला परिसरातील बरीचशी माहिती देखील मिळाली. या सफरीनंतर पुन्हा एकदा आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला.